नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
स्वर्गीय पूर्वेश वांढरे प्रकरणात प्रशासनाविरोधात धरणे आंदोलन. पाच महिन्यापूर्वी मालवीय वॉर्ड येथील रहिवासी सुभाष वांढरे यांचा मुलगा पूर्वेश सुभाष वांढरे वय वर्षे पाच याचा नगर परिषदेद्वारे दिलेल्या कंत्राटदाराच्या दुर्लक्षितपणामुळे मृत्यू झाला. या प्रकरणातील मृतकाचा अंतिम शवविच्छेदन अहवाल प्राप्त न झाल्याने पोलीस प्रशासन, नगर परिषद यांच्या अनागोंदी निष्काळजीपणामुळे पूर्वेशला न्याय मिळणे दिरंगाई होत असल्याने प्रशासनाविरोधात आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. नगर परिषदेने warora येथील विदर्भ मल्टी सर्व्हिसेस कंपनीला रुपये पाच लाख महिन्याप्रमाणे कंत्राट देण्यात आले होते. हे कंत्राट तीन वर्षासाठी होते. या कंपनीच्या कंत्राटदाराद्वारे warora शहरातील मालवीय वॉर्ड येथील पाणीपुरवठा करणाऱ्या वॉलच्या टाक्यात सर्वत्र घाण पसरलेली होती. या टाक्यात हिरवे पाणी, चपला, दारूच्या बाटल्या असल्याचे त्यावेळेस दिसून आले होते. त्यामुळे या वार्डातील सुभाष वांढरे यांच्या पाच वर्षीय पूर्वेश वांढरे या मुलाचा मृत्यू झाला. हा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाल्याने सुभाष वांढरे यांनी नगर परिषद पोलीस स्टेशन warora येथे तक्रार नोंदवून मृत्यूस दोषी असणाऱ्या कंत्राटदारावर त्वरित गुन्हे दाखल करण्याचे निवेदन वजा तक्रार देण्यात आली होती. हा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाल्याने मृतकाचे शवविच्छेदन उपजिल्हा रुग्णालय येथे करण्यात आले होते. या अहवालातील अंतिम शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच दोषींवर कारवाई केली जाईल असे पोलीस विभागाद्वारे सांगण्यात आले. मात्र पाच महिन्याचा खूप मोठा कालावधी लोटूनही अद्यापही हा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झालेला नाही. शासनाच्या मनमानी कारभाराला कंटाळून या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक जानेवारीला सुभाष वांढरे यांनी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या आंदोलनाला सुभाष वांढरे यांची पत्नी प्रगती वांढरे व सामाजिक कार्यकर्ते वैभव डहाणे, मुजम्मिल शेख, रमेश मेश्राम, शरद पुरी, अभिजित अष्टकर, मधुकर तित्रे, संगीता गोचे, पल्लवी बुरडकर, मनीषा बुरडकर, आरती चव्हाण व वॉर्डातील महिला व पुरुषांची उपस्थिती होती.
पाच महिने पाच महिने झाले, त्याचा अंतिम शवविच्छेदन अहवाल मिळत नाही आहे. याचा अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय आणि को- को- कोणीतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. तर प- मा- मा- माझा प- पूर्ण अ, सुभाष वांढरेंना पाठिंबा आहे व- ब- आणि ब- माझी ब- म- मनापासून इच्छा आहे पूर्वेश वांढरेला न्याय मिळाला पाहिजे.
माझं पूर्ण नाव आहे सुभाष नारायण वांढरे. माझा नगर परिषदच्या दूषित पाण्यामुळे, पाणी पुरवठ्यामुळे माझ्या मुलाचा पाच महिन्याआधी मृत्यू झाला आहे आणि त्याचा शव इच्छादान अजूनपर्यंत मिळालेला नाही. त्यासाठी मी एक दिवसाचं धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहो. तरी पण यांनी निष्काळजीपणामुळे पोलीस स्टेशन आणि नगर परिषदच्या या सर्व दुष्काळ निष्काळजीपणामुळे अजूनपर्यंत पाच महिने लोटल्यानंतरही सुद्धा आम्हाला शवविच्छेदन प्राप्त झाला नाही.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.